मनोज जरांगे यांचे अंतरवाली सराटी येथे मागील 4 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू होते. तात्काळ दखल घेऊन त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं जिंतूर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. जिंतूर सकल मराठा समाज यांच्या वतीनं मराठा समाजाचा तात्काळ ओबीसीमध्ये समावेश करण्यासाठी आपण काढलेली अधिसूचनेचे लवकरात लवकर कायद्यामध्ये रूपांतर करून मराठा समाजावर होत असलेला अन्याय दूर करावा या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे मागील 4 दिवसांपासून जरांगे हे आमरण उपोषण करत आहे. असंवेदनशील सरकार त्याची साधी दखलही घेत नसल्यामुळे मराठा समाजामध्ये आपल्याविषयी आणि आपल्या सरकारविषयी प्रचंड प्रमाणात असंतोष निर्माण होत आहे. यामुळे असंवेदनशील कृतीचे सकल मराठा समाज जिंतूर यांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. यानंतर विविध मागण्यांचं निवेदन सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं जिंतूरचे तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलंय. Guniratna Wakode, MCN news, Jintur, Parbhani.